जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. रत्नागजित भरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गण भारे सजने संसारे, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन मोहिनी पाता तुझ वैसे नाही, सारी समरे परंतु न बोलणे नाही, साही रघुराज करिता पदलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावस कराही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी जितदाशा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचोन कोण पूर्वी आशा, नर हर तज्जन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
हा गळीत हंगाम शासनाच्या धोरणानुसार 15 नोव्हेंबरला हा गळीत हंगाम सुरुवात होतोय. म्हणजे प्रत्यक्षात क्रशिंग उद्यापासून चालू होणार आहे. आज आम्ही त्याचा मुहूर्त आमचे सोमेश्वर कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि सर्व खातेप्रमुख, अधिकारी, कामगार यांच्या शुभहस्ते आज आम्ही केलेला आहे. निवडणुका राज्यामध्ये विधानसभेच्या चालू असल्यामुळं आणि आचारसंहिता असल्यामुळं अधिकाऱ्यांच्या शुभहस्ते आम्ही तो कार्यक्रम आत्ताच पार पाडला. संचालक मंडळ त्यासाठी उपस्थित या ठिकाणी होतं. हा हंगाम 15 दिवस उशिरा सुरू होत असल्या कारणानं एक साधारण लाख 1.5 लाख टनाचं त्या ठिकाणी गाळप ह्या 15 दिवसामध्ये झालं असतं, परंतु हे आता उन्हाळ्यामध्ये गाळप जाणार आहे. सोमेश्वर कारखान्याला आत्तापर्यंत जी ह्या हंगामासाठी हंगाम 2024-25साठी जवळपास 11.5-12 लाख टनाचा ऊस उपलब्ध सभासदांचा आहे, कार्यक्षेत्रातला आहे. आणि साधारण 150-160 दिवस हंगाम चालवायचं म्हटलं तर साधारण एप्रिलच्या 20-25 तारखेपर्यंत आपल्याला हंगाम चालू ठेवावा लागणार आहे. आणि ह्या दिवसांमध्ये 13-13.5 लाख गाळप करण्याचं उद्दिष्ट हे संचालक मंडळाने ठेवलेलं आहे. परंतु हा हंगाम सुरू करत असताना एकतर 15 दिवस उशिरा हंगाम सुरू होतो आहे आणि त्यात आपण पाहतोय की संपूर्ण भागामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता सगळीकडे पाहायला मिळतो आहे. आणि त्याच्यामुळं संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे की सुरुवातीचे 60 ते 70 दिवस आम्ही सभासदांच्याच ऊसाचं त्या ठिकाणी प्राधान्याने गाळप करणार आहे आणि त्याच्यानंतरच आम्ही गेटकेनसाठी कारखान्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर पडू. आणि साधारणतः सभासदांचा 11.5-12 लाख टन ऊस आणि गेटकेनचा साधारणतः एक 1.5 लाखापर्यंतचा असं मिळून 13.5 लाख गाळप करण्याचं उद्दिष्ट आमच्याकडं आहे. आता तोडणी वाहतूक यंत्रणा बीड जिल्ह्यातून, जळगाव भागातून, चाळीसगाव भागातून त्या ठिकाणी ऊस तोडणीसाठी आपले कामगार येत असतात. तर आता बऱ्यापैकी या ठिकाणी ती यंत्रणा यायला सुरुवात झालेली. माझ्या माहितीप्रमाणे एक 5,500-6 हजारने आम्ही गाळप सुरू करू आणि 2 दिवसातच पूर्ण क्षमतेने सोमेश्वर कारखाना 8.5-9च्या क्षमतेने चालेल, हा विश्वास आम्हाला सर्वांना आहे.
गेल्या वर्षी कारखाना वेळेवर सुरू झाला होता, मात्र तरी देखील कारखान्याला शेवट शेवट लोड आला होता. दुष्काळी परिस्थिती होती, पाणी टंचाई होती आणि आता 15 दिवस उशिराने कारखाना चालू होतोय, त्याचं काही विशेष वेगळं नियोजन केलं का?
नाही, गेल्या वेळेला पाण्याची परिस्थिती थोडीशी कठीण होती, पण पाऊस चांगला झाल्यामुळं आता पाणी उपलब्ध आहे. ऊसाचं क्षेत्र आमच्या भागातलं पाहिलं तर गेल्या वर्षी साधारणतः 13.5 लाखापर्यंत सभासदांचा ऊस होता, आत्ता तो 11.5 11.75 लाखापर्यंतचा आहे. म्हणजे ऊस क्षेत्रसुद्धा कमी आहे, टनेज पण कमी आहे, त्यामुळं तसा ताण राहणार नाही. परंतु गेटकेन आणण्याची संधी आमची निश्चितपणानं हुकलेली, कारण आम्हाला सभासदांना प्राधान्य देऊन सभासदांचा जो 6-6.5 लाख आडसाली ऊस आहे तो प्राधान्याने गाळप करायचा आणि त्याचबरोबर हुमणीचा प्रादुर्भाव हा जो आहे त्यातून सभासदांचं शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं ते टाळण्याकरता आम्ही तो ऊस पण लवकर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्तानं मी सभासदांना आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी ऊस आपल्या हुमणीचा प्रादुर्भाव आहे तिथं हुमणीनं ऊस खराब झालेला आहे त्या शेतकऱ्यांनी सभासदांनी कारखान्याकडे अर्ज करावेत. आमचं शेती खातं त्याचं पाहणी करेल आणि तो ऊस प्राधान्याने आणण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेल.